हम्म.
हाड लाख आहे ना.
काय?
लास्ट बोलू हाड पडलेला.
One hour later.
Okay,
पहिली शिकार झाली आहे.
साईज मीडियम आहे.
मीडियम साईज.
टाक टाक, पुढं जातील त्या पगल, त्याच्यात पुढं जातील.
आता पुढे पुढे जातील ना.
हां, टेर धरून घे हा, आतमध्ये मध्ये धरूच नको. हां घे, मस्त मस्त साईज. चिंबोर आलाय आता, मस्त साईज आहे ना. हो कालू ढेंगवा
कुठल्या तिथं काय आपल्या
नाही हो कुर्ला, आता कुर्ला आला तो. मागाच्या कुर्ल्या आहेत, बहुतेक कुर्ल्या आहेत त्या. हो जोडपा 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 किती बारीक आहे बघ तो. कुर्ली किती खुशी आहे कुर्ली बघ.
हो.
ए इकडं काय आहे तुझा, जा तिकडं. हे बघ पायाकडे.
थांबाला तिकडंच आहे.
नाही तिकडे फिरता ना ते, त्याच्या खाली बसले.
आणि आपल्याला तिकडं पण जायचं आहे खांद्यासाठी. आता तिकडं पाणी भरला मग टाईम नाही भेटत हो तेवढा.
होडी यायला पाहिजे तो, ते निघलं नाही.
हा नाही तर आपल्याला जावं लागेल वडी आणायला तिकडं.
ये चल
या लाचला कडाक माल नाही
टाक जाऊ बघ कसला आलाय.
<laughs> दिसत नाही एवढा मोठा. <laughs>
काय करू, बादलीन भरू?
हा टाक बादलीन.
पण पाल
आतापर्यंत माल
पहिला पालव घेतलाय आणि पहिल्या पालावची चिंबोरी ही बघा.
मस्त लागली.
काम पच्चीस झालंय आमचा, कालवणाची झालेली आहे.
चला आता खांदा टाकायला जाऊ.
Five minutes later.
पाणी साम झालाय ना, फिरलाय थोडा. ॲसिड लागू आहे
हा तिकडेच घेतो तू, सोडत चला. तू सोड, तू सोडीत सोडीत सांगे.
ॲसिडला. हा हां ॲसिडला टाकतो. टाकू.
Many months later.
चला ऋतू, तिथं रिकामी हे असेल बघ डबा, त्याच्यात चाकू आहे, पायाखाली असेल बघ.
लांब होते का
हां
लांब गेले तिकडं.
हा
हा काय माहिती, कचरा आहे बहुतेक. ताम आले, ताम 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 नाही, डोम आहे ना.
डोमा.
गोल्डन फिश,
कोणी झाली
गोल्डन फिश आला पहिला. पिताव पण लागतोय ढोमा.
मला काही पण
मला काही पण द्या. काय काहीतरी शिंगाली आली, शिंगाली. तशी लांब आहे तर जाणव नाही. छोटी साईज आहे.
बघू
टाक, चल टाक.
काय बघू.
शेंगा दे, शेंगा.
थांब थांब.
बघ आली आली आली. माल आला, माल आला, माल आला, माल आला.
दोन टापा
आईला, अरे हिसका पण नाही.
नाही हिसकं दे होती.
नाही पण तावडा नाही हो.
इतकं दिलं दिलं बस तीन इतकं दिलं नाही, तिने दिलं.
हा हा आला माल आला.
जिच्यासाठी खास खांदा टाकलेला
कांदा नाही बोलली तो लागली जगाच्या पुढं लागली.
तो माल लागलेला आहे.
साईज.
हो आली बघ
आणि लागले पण बघ कुठले घाला भैया काय
वायफळ उडालं.
पिल्ला पिल्ला तो
पैसा वसूल झाला नाही आहे झाला.
इकडचे तुकडे आहेत तसे आहेत.
उप्पा कसला आला. ही बय
हे बघ
माझी त्याची माझी नाही, दोन टापा
दोनच होते काय.
फेरवू लागली सुपर.
सांगतोय काय मधीन घंटा काय नाही.
लागते आता रुपये मावरा लागला.
रात्री हा मागाशी ह्यो वाटावा जरासा येत होता आणि आता गरम येईल तसं तो.
थांब. पहिला पालव घेतलाय. पहिला पालवला बघा, एक तांब, तीन शिंगाली आणि एक छोटा ढोमा लागलाय. तांब मस्त साईजचे आहे. रुपेश पाटील दिसत नाही, रितेश म्हात्रे.
A few moments later.
जग मर तिकडे जावं लागलं.
आला.
जाऊ शकतो. परफेक्ट आलो पाहिलं. ह्या तुझ्या बहिणी ढोमा समाज लावून नाही वरती आला तरी.
बारीक आहे
Two very boring minutes later.
ह्यो बघ कसं होते
ऐसा
सिंगल आहे नाही
ढोमा
ढोमा,
रोमा कायला खतरनाक आहे साईजच नाही
खतरनाक साईज, बिग साईज.
बिग साईज ढोमा.
हा किलो असेल त्याला दाखवतो बघ आला.
एवढा पण हे नाही झाला आपला आवाज एवढा मोठा आहे तरी समजला नाही बघ.
ह्यो बघ काय समाधान आहे म्हणा.
कडक साईज.
आत्तरू
एक साईज एक साईज.
इसका पण नाही
हिसकं पण ना मी वरती घेतलं बोल काय पिसके विसके अडकले काय.
परफेक्ट वाटला त्याचे. गल तुटलाय का?
नाही.
बस गल मोठा आहे शिंगालीपेक्षा.
कधी कल नाही एवढी मोठी शिंगाली असते.
शिंगाला कमी आहे.
अरे
शिंगाली
तशी एक मान आले.
काहीतरी हालचाल सारखी आली हो एक.
त्याचबरोबर टुसटुस काय करतो कोळबी मावरा आहे भेंडाव दिसते पाय हो माझं बघंटा
नाही तर टुपून राहायची पायाला.
वरची उभी शिवला आली शिंगाली
शिंगाली.
भेंडाव आहे ताट झालं काटा लागून टाक पाठीमागं
हम्म?
काय बोलूया, ठस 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 ठसलं दिलं. चिमणीत लागतं ना इकडं. असा वाटला किती मोठा लागला किती
त्या साईडला काय नाही बघ.
हे झालं. दुसऱ्या पाळवाची मच्छी बघू शकता आता. आता जस्ट दुसरा पालव घेतलेला आहे आणि आताच लागलेली बघा. सहा शिंगाळे आहेत, एक छोटा डोमा आणि बघा मोठा डोमा कसा काढला. काम पच्चीस दर्याचा सोना.
The next day.
इथं ना. हो हो ताम आहे काही आहे, वाम आहे वाम. ते दोन आहेत कडक आहेत. अच्छा गावात <laughs> ते त्याला पण आहे दोन आहे, ती मोठी आहे.
दोन आहे ती मोठी
असले आहेत बघ त्या. गल डायरेक्ट काढ काढून पण नाही आवाचा. गल गिल्लाय. ए चावल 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 नीट घे. गल काप लागलास तो. गल कापलास.
आरपार गेला नाही.
हा गल काप गल काप गल कापून घे.
हो
यो बघ इथे पण. हा वर्षीच काप वर्षीच काप. हा काप कुठं तरी काप, तू काढून टाकू नवीन टाकू तिथं. घे पुढे बघ एक आहे. ती दिसलीच नाही. ही ही दिसत होती वरती आलेली. गावात ते जोडपास होता का काय हो? हा कडक साईज आहे, कडक साईजचे आहेत.
खातच काय
<laughs> दात बघ, दात त्यांचं काम काढतील.
नाही ते वरती ठेव.
वरती नाही निघायचा, नाही निघायचा, कापतो. निघल बघ, निघासलं तर बघ. दात तोंडात नको हात घालू.
जबरदस्त आला शाला.
आहे तो यो चालेल तिचा बाहेरला.
ही खपलंय, ही खपलंय मेले ना.
ह मेलही
नाही
काप, सुरीन कापतो. हा निघाला. बघ कसली साईज आहे, कडक साईज. दोन.
काढली तेल काढ लाखून काढ.
बघू पुढं काय अजून आहे. काय शिंगाली साईज. दुसरे काय शिंगाली, हे पण मस्त साईज आहे. ते डोईला उडताना मग असलं. हा निघेल का? चालव वरती.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो काल खांद्याला आणि खांदा आम्ही टाकलेला आणि अशा पद्धतीने आमचे खांदाचे प्लेयर बघू शकता. इकडे या, इकडे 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 या. तर हे खांदा पालवणारे प्लेयर आहेत. तू पण ये इकडे इकडे. हे खांदा पालवणारे प्लेयर आहेत आणि अतिशय सुंदर असा आमचा नियोजन सगळा एकदम परफेक्ट झाला आणि मच्छी पण एकदम पॉवरफुल लागली. जी मच्छी लोकांना खायला पण भेटत नाही मार्केटमध्ये जाऊन, ती मच्छी आम्हाला आज भेटलेली आहे. आणि आम्ही बघू शकता काय काय मच्छी, दाखवा दाखवा. हे बघा, ही वाम एकदम ताजी वाम आहे. ही पण ही एक वाम आहे एकदम मोठी बिग साईज. आणि हा ढोमा ढोमा मासा, ही ताम आणि ही सगळी शिंगाली आहे. ते बघा, ताजी शिंगाली एकदम. अशा पद्धतीने भरपूर मच्छी लागलेली आहे. अजून पण मच्छी आहे, चिंबोडी पण भरपूर लागलेली आहेत आणि अजून आमचं पालव होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवू अजून मच्छी किती लागली ती. भेटू मग नंतरच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, आज आमच्या म्हणजे हा दौऱ्यासाठी एक स्पेशल माणूस आलेला आहे. तो म्हणजे एकदम बोलतात ना खिलाडी का खिलाडी. आता दाखवतो तुम्हाला, या इकडे या.
सेकंड टाइम आहे.
बघू शकता आपण, हा बघू शकता, हा एकदम.
या ये हा बघा, याला घ्या बाहेर.
पहिल्यांदा डावा हात उजवा हात घेऊन आलेला, दुसऱ्यांदा डावा हात.
आणि हा बघा हात बीत बघू शकता.
हा हा बघितला असतील तुम्ही.
हा माणूस ओळखा.
एक वेळ तुम्ही जयगडला बघलेले, आता परत बघायला भेटेल खांद्याला तुम्हाला.
जयगडला याच हाताने तांब काढलेली त्यांनी.
भावांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा एकदा तसाच हात मोडून घेऊन आलेला प्लेअर जयगडलाही आमच्या दौऱ्याला, जयगडच्या पण दौऱ्याला आला होता, तेव्हाही हात तोच मोडून आला होता आणि त्या हातातच त्यांनी तांब काढली होती.
सेकंड टाइम.
आणि या पण दौऱ्याला आला ना, हात मोडूनच आलाय तो. अशा प्रकारे हा माणूस ज्या ज्या वेळी दौऱ्याला होतो त्या त्या वेळी हात मोडूनच येतो.
ते कॉमन होत दोन गोलमाडे मारी होता.
पण काढावं लागतं, पण काढावं लागतं, एडिटिंगला टाकायचे.
हम्म?
लसूण आहे का काय आहे या?
बसले असं काय लावशील या- याच्यावर? बॅटरी डॅमेज हो.